ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रविवारी सोलापूर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
या मिरवणुकीमध्ये 100 मंडळांचा सहभाग होता. सकाळी 11 ते रात्री 12च्या दरम्यान या मिरवणुका शहरातील नियोजित रस्त्यावरून जात होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देखावे पाहण्यासाठी प्रचंड खूप अशी गर्दी केली होती. 14 एप्रिल रोजी प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि रविवारी भव्य आणि दिव्य मिरवणूक निघाली होती. डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या आठवणीचे दर्शन व सजावट या मिरवणुकीची वैशिष्ट्ये होती. शहरातील विविध भागातून या मिरवणुका निघत होत्या. या मिरवणुका छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते हुतात्मा पुतळ्यापर्यंत विविध मंडळाचे कंटेनर रांगेत दिसत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जयंती मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या हजारो लोकांनी अभिवादन केले. यामुळे हा चौक गर्दीने फुलून गेला होता. तसेच छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थोरला राजवाडा मिलिंद नगर येथे सुरू केलेल्या पहिल्या ऐतिहासिक बॅकवर्ड क्लास विद्यार्थी वसतिगृहाची प्रतिकृती देखावा सादर केला. आम्रपाली तरुण मंडळाच्या वतीने करण्यात आलेल्या 2140 वर्षाने वृद्ध धम्माला पुनर्स्थापित करणारे महामानव देखावा सादर केला. बोलो रे बोलो जय भीम बोलो ढोल ताशाच्या तालावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती सप्ताहाची सांगता रविवारी भव्य दिव्य दिमाखदार विराट आणि हायटेक अशा मिरवणुकीने करण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ज्येष्ठ नेते राजाभाऊ सरवदे, शुभांजी बनसोडे, संजीव सदाफुले, दशरथ कसबे, गौतम कसबे, डॉक्टर संजय कुमार मुरुमकर, उत्तम कसबे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे विश्वस्त आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती उत्सव समितीचे अध्यक्ष बिकी शेंडगे, रॉकी बगाळे यांच्यासह दोन्ही मध्यवर्ती मंडळाचे पदाधिकारी, मान्यवर आवर्जून उपस्थित होते. मिरवणुकीच्या मार्गावर विविध सामाजिक संघटनाकडून पाणी वाटपाची स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी तीव्र उन्हात मिरवणुकीत सहभागी झालेल्या भीम अनुयायांनी मोफत अल्पोपहार तसेच पाण्याची सोय केल्यामुळे त्यांचा आस्वाद घेण्यात आला. Maharashtra Police News 24 साठी कार्यकारी संपादक डॉक्टर संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.